सगळ्यात मोठं रत्न माझ्याकडे काय माहितीये का? राम रसिया हूं मैं, राम सुमिरन करूं, सिया राम का सदा ही मैं चिंतन करूं. अनमोल कोई भी चीज मेरे काम की नहीं, जिसमें छवि ना हो सिया राम की. इकडे विभीषणांना तोडीस तोड उत्तर दिलं, कारण की हे मारुतीराय बलवान नाहीत महाराज नुसते, बुद्धिमताम वरिष्ठ, बुद्धिमत्तेने वरिष्ठ असणारे हे हनुमंतराय त्यांना म्हणायला लागले की या भेट वस्तूमध्ये माझा राम नाही, खरं राम कशामध्ये? नामस्मरणामध्ये. विभीषण आपल्या आपल्या लंकेला निघून गेले राज्यकारभार सांभाळायचा. पुन्हा इकडे प्रत्येक वानराला भेटवस्तू देणं चालूच होतं, पण इकडे भेटवस्तू देणं चालू होतं महाराज, पण आपले मारुतीराय असं बसले होते अतिशय लहान लेकरासारखं मुखकमल घेऊन आणि आशेने भगवंताकडे बघत बघत नासाग्र दृष्टी करुणी कर संपुटाला जोडून कर अंजनी कुमार तसाच ठेला, वाणी अखंड रटली रघुराज नामे, सेवे विनेन दवडी घटिका रिकामी. अतिशय लहान लेकरासारखं ते रामाकडे बघत बघत मुखामध्ये भगवंताचं नामस्मरण होतं महाराज. रामांचं लक्ष होतं महाराज, पण तरी सुद्धा वडिलांचं लक्ष आपल्या लेकराकडे असतं, पण आईची दृष्टी सतत लेकराकडे असते महाराज. तशीच सीतामाई हनुमंतरायाकडे बघत बघत रामांना म्हणायला लागले, अहो तुम्हाला काहीच कसं वाटत नाही? राम म्हणायला लागले, काय रे बाबा, म्हणे काय वाटायचंय मला? त्यामुळे एवढा विभीषण येऊन चिडवून गेला त्या तुमच्या मारुतीरायाला. अहो ते तर सोडाच, अख्खं रामायण रंगलं हे केवळ आणि केवळ या हनुमंतरायामुळे. पुढे कलियुगामध्ये जेव्हा काही रामायणाचा पाठ होईल, त्यामध्ये सगळ्यात विशेष महत्व मिळेल ते म्हणजे सुंदरकांडाला, ज्यामध्ये हनुमंतरायाने येऊन माझी मदत केली, माझी आणि तुमची भेट करण्यामध्ये मदत केलेल्या हनुमंतरायाचं हे सुंदरकांड सगळ्यामध्ये प्रचलित होईल महाराज. अखंड रामायणाचं पुण्य केवळ आणि केवळ सुंदर पाठ केल्यानंतर कलियुगामध्ये मिळणार आहे. त्याच हनुमंतरायाला तुम्ही काहीच भेटवस्तू दिली नाही. त्यावर राम म्हणायला लागले, हे बघ बाई, त्याला देण्यासारखी एकही वस्तू माझ्याकडे नाही, तुझ्याकडे काही असेल तर दे, काहीच हरकत नाही माझी, दे. इकडे हनुमंतरायांच्या मुखामध्ये नामस्मरण चालू होतं. कसं? श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. सभेमध्ये असे काही लोक बसले होते महाराज की ज्यांचं फक्त भेटवस्तूकडेच लक्ष होतं आणि ज्यांना भेटवस्तू भेटली होती ते झोपले होते. आता भगवंताच्या दरबारामध्ये कोणतरी झोपावं हे हनुमंतरायांना कसं चालेल, म्हणून जोरजोरात पुन्हा भजन करायला लागले. राम राम जय राजा राम, राम राम जय सीताराम, राम राम जय सीताराम, राम राम जय राजा राम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीताराम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीताराम, हे राम राम जय राजा राम, राम राम जय सीताराम, राम राम जय राजा राम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीताराम, राम राम जय राजा राम. असं नामस्मरण करत करत तेवढ्यातच सीतामाईंचा आवाज आला आहे, मारुती. समाधी भंग झाली महाराज. आणि हात जोडून पुन्हा म्हणाले, आई साहेब काय म्हणताय? ते म्हणे, रामाने फक्त तुला चिरंजीव हो असाच आशीर्वाद दिला, इतक्या सगळ्या लोकांना भेटवस्तू दिली, तुला मात्र काही दिली नाही बाबा. शेवटी माझं आईचं अंतःकरण आहे, लेकराला विनमुख पाठवणं मला जमणार नाही बाबा. म्हणून सीतामाईंनी स्वतःच्या कंठातला नवरत्नांचा कंठा काढला आणि मारुती रायांच्या गळ्यामध्ये घालत, कंठात घालुनी हार तोषला कपी मणिफार, ते धवा. जनकजा जानकी सती नमुन मारुती पदावरती जाऊनी बसला, जाऊनी बसला, गणू म्हणे शोधी हराला फिरते. तेवढ्या पुरता तो नवरत्नांचा हार घेतला महाराज, गळ्यामध्ये घातला. तर गळ्यामध्ये मात्र समोर प्रभू श्री रामचंद्र जे काही बसले होते त्याचं प्रतिबिंब त्या नवरत्नांच्या कंठामध्ये दिसत होत. तोपर्यंत त्यांना छान वाटलं. सभा झाली, भगवंत आपल्या आपल्या शयनगृहामध्ये निघून गेले. आता मारुतीला ना त्या कंठेमध्ये तर भगवंत दिसायलाच तयार नाही महाराज. अस्ताव्यस्त मन झालं, गेले प्रभू श्री रामचंद्रांच्या शयनगृहाच्या खिडकी बाहेर एक छान वटवृक्ष होतं, त्यावरती जाऊन बसले. जसे काही बसले महाराज, तो हातात गळ्यात घातलेला कंठा हातात घेतला, कच दिशीत माळ तोडली, एक मणी घेतला, दाताखाली ठेवला, कचकन दाबला, फोडून बघितलं. त्यामुळे माझे राम काय दिसत नाही त्याच्यात. घेतला, त्या खिडकीमध्ये फेकून दिलं. पुन्हा दुसरा घेतला, दाताखाली दाबला, पुन्हा तसंच केलं. सीतामाई इकडे भगवंताचे चरण पादसंवहन करत होत्या. त्यामुळे एक काहीतरी वस्तू पडली, सोडून दिली. त्यामुळे चार पाच काय तुकडे अंगावरती पडाले म्हणून बघायला लागले, तरी हे तर त्याच नवरत्नांचा कंठा आहे जो मी मारुती रायाला दिला होता. बाई खिडकीपाशी आली की आणि म्हणायला लागली, काय रे मारुती, एवढ्या नवरत्नांचा कंठा मी तुला दिला आणि त्याची तू अशी दशा केलीस. वा रे वा, म्हणे अकलेचा कांदाच आहेस की रे, तुझ्यासारखा काय बघितला नाही. मला वाटलं होतं की आमच्यासोबत राहून माणसात आला असशील. नाही रे बाप्पा म्हणे, तू माकड आहेस, ते माकडच राहील म्हणे. काय विचार मध्ये सोहिनीच्या स्वरामध्ये म्हणायला लागली की अरे माकडा, तुला काय या नवरत्नांचं कळणार आहे रे? सुकरा रसाची गोडी, सुकरा रसाची गोडी, आनंदे पुरी शचीची वडी. ते म्हणाले, अरे माकडा.
जसं डुकराला जर का रस प्यायला दिला, त्याची चव त्याला जशी कळत नाही, त्याला नरकट चिवडण्यामध्ये आनंद असतो, त्याचप्रमाणे तुझे बंदर क्या जाने अद्रक का स्वाद उगीच म्हणणार नाहीत म्हणे कलियुगात. त्याने माकडा, माझ्या माहेरून आलेला हा नवरत्नांचा कंठा माय लेकरू अतिशय प्रेम वात्सल्यपूर्ण नजरेनं आमच्याकडे बघतोय म्हणून तुला दिला आणि तू त्याला असे त्याचे हाल केलेस. इकडे रामराया आले आणि म्हणायला लागलं, बाई तुला म्हणलं होतं की नाही, याच्या एक योग्यतेचं एकही वस्तू माझ्याकडे नाहीये की जी मी त्याला देईन. तेवढ्यातच पुन्हा मारुती म्हणायला लागले, वाग वाग म्हणे आई, आई साहेब माझी परीक्षा बघताय की काय? मला असं वाटलं की याच्यामध्ये राम आहेत म्हणून मी हा कंठा घेतला, आतमध्ये राम नाही हे कळलं मला, तर माझं काय काम आहे, जिसमें राम नहीं वो मेरे कुछ काम का नहीं. हा म्हणे, तू तर पूर्ण या पृथ्वी तलावरती या सगळ्या मोहक गोष्टींची तर तू ईश्वरी आहेस, देवता आहेस. तुला वाटलं हा छोटासा रत्नांचा तुकडा फेकून मी तुझ्या बाजूने येईन? ते म्हणे, नाही आई, माझी परीक्षा बघतीयस? अगं कितीही परीक्षा बघ, किती जरी परीक्षा बघितलीस तरी सुद्धा मी माझ्या रामरायांची भक्ती करणं सोडणार नाही. जी माझ्या रामरायाच्या नामस्मरणामध्ये गोडी ती तुझ्या कंठात कुठून आली ग? आता शेवटी आईंना वाटलं की जाऊ दे बाप्पा, याच्याशी डोकं लावण्यात काहीच अर्थ नाही, सोडून द्याव. म्हणून सीतामाईंनी सांगितलं, हे बघा आता असं कर मारुती, जाऊ दे बाप्पा, जे झालं ते झालं, असा कर दिवसभर तू खूप थकलायस, जाऊन आराम कर जा. त्यावर पुन्हा मारुती राय खिडकीतून टणकन उडी मारून शयनगृहामध्ये आले आणि म्हणायला लागले, म्हणे आई मी नाही, तूच थकली असशील ग, आता मला भगवंताची सेवा करण्याची वेळ झालेली आहे, त्यांचं पादसंवाहन करण्याची वेळ आहे, असं कर बाहेर खूप थंडी आहे, ही शाल जोडी घे आणि जा बाहेर जाऊन आराम कर, मी भगवंताची सेवा करतो बरं का. आता इकडे सीतामाई रामाकडे बघायला लागले, म्हणायला लागले, काय हो म्हणे, इतक्या दिवसानंतर आपल्याला एकांत भेटलाय आणि त्यातही हा या माकडाची लुडबुड, काहीतरी शक्कल लढवा की म्हणे. ते म्हणे, तू आणि तुझं पोरग दोघंच बघून घ्या, मला मध्ये घेऊ नका. पुन्हा मारुतीराय म्हणायला लागले, भगवंता अहो तुमचे पाय किती उरलेत वनवासामध्ये, असं करा मी छान तेल लावून तुम्हाला चेपून देतो. इकडे पुन्हा एका बाजूने सीतामाई बसल्या आणि म्हणायला लागल्या, अरे तू एकटाच भक्त आहेस की काय यांचा? त्यामुळे मी पण आहे, मला पण थोडीशी सेवा घडू दे. त्यावर पुन्हा मारुतीराय म्हणायला लागले, असं आई असं करा, उजवा पाय मी घेतो, डावा पाय तुम्ही घ्या. दाबायला सुरुवात केली. पुन्हा इकडे आता सीतामाईने विचार केला की याला आता या खोलीच्या बाहेर घालवायचं कसं, म्हणून पुन्हा सीतामाई म्हणायला लागल्या मारुतीराय आपल्या रामरायांना म्हणायला लागले, अहो तुम्हाला माहिती आहे का म्हणे, ती अख्ख्या वनवासामध्ये माझ्यासोबत एक फणी होती. ती म्हणे कुठली ग? अहो ती नाही का माझ्या आईच्या माहेरून तिला भेटली होती आणि तीच माझ्या आईने मला दिली. आता पुरुषांना कुठली फणी आठवणार आहे महाराज, शेवटी आता बाईच्या सोबत कुठं डोकं लावायचं म्हणून ठीक आहे, हा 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 आणि हा आलं आलं लक्षात आलं, आलं लक्षात आलं म्हणे. ते म्हणे अहो ती आपण त्या पंचवटीमध्ये होतो ना तिथेच विसरली बघा, आता कसं करू. ते म्हणे आता माहेरची गोष्ट आहे, बायकांचा किती जीव असतो ना त्यात. ते म्हणे असं का? ते म्हणे आपला मारुती काय कामाचं म्हणे, आपल्या सेवेसाठीच म्हणे, त्याला पाठव. जसं काही आईने सांगितलं, अरे हनुमंता आणशील का रे माझी फणी? ते म्हणे हो आई, आई साहेब काय विचार करतोय, मला स्वतःला जायची गरजच नाही म्हणे. पुन्हा इकडे हावभाव बदलले की ते म्हणे अरे तू जाणार नाहीस तर फणी कशी येणार? तिला वाटलं काहीतरी कारण लावून याला काढावं. आता हा बुद्धिमत्ता अंबरीश ना भगवंताची सेवा करायची संधी मिळते सोडतोय कसा? ते म्हणे आई साहेब काहीच काळजी करू नका म्हणे, थांबा म्हणे. जसं काही ती शेपटीला आदेश दिला आणि म्हणायला लागला, ए शेपटे जाय ते पंचवटीमध्ये त्या गोदावरी नदीकाठी आईची फणी हरवलेली आहे, जा घेऊन ये. शेपटी गेली की महाराज, गेली त्या पाण्यामध्ये बुचकळली, चार ठिकाणी बघितली, एका क्षणामध्ये ती फणी उचलली आणि पुन्हा आणून दिली. अशी शेपटी दाखवत, आई ही आहे का तुमची फणी? ते म्हणे हो की. ना पुन्हा भगवंताकडे असं बघितलं आई साहेबांनी, म्हणे अहो करा की काहीतरी.
पुन्हा रामराय म्हणायला लागले, अरे मारुती, असं कर, आजची सेवा पुरी झाली बाळा. तुझ्या आईची इच्छा आहे की आता याच शयनगृहामध्ये याच मंचकावरती तिला आराम करण्याची इच्छा आहे. असं कर, आता तू जा. पुन्हा ते मारुतीराय म्हणायला लागले, भगवंता, या मंचकावरती झोपायचं ना, असं करा, आई साहेबांना झोपू द्या, चला तुम्ही आणि मी बाहेर जाऊ. जसं काय बाहेर निघाले. पुन्हा सीतामाई म्हणायला लागली, आहो माझी सेवा अर्धवटच राहिली की, कुठे चाललात, थांबा. पुन्हा पाय दाबायला सुरुवात केली. इकडे मारुतीराय पुन्हा भगवंताच्या नामस्मरणामध्ये, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम.